चार जण पडले ते आजारी, तू एकटा बिग आजारी.
कोण कोण? हे भाई राहू दे की. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आत्ता बघा, माझा काल बर्थडे झाला आहे, त्यामुळे सगळ्यांकडे आज फुगे आहेत. आणि ए अग ग बसा ग बसा, फुगे फुटते. आणि आता मी
बघ, मी स्वतःहून नक्षी काढली बघ.
बाबा त्यांनीच लिहून दिलाय.
हे का बाई, मी लिहिलेलं आहे.
हो.
आणि मी आता आपल्या सगळ्यांसमोर व्लॉग सुरू करत आहे.
आदित्य
तर चला सुरू करूया.
ए
कुठे काढलेत नाव दाखव.
हो,
न ते
हे कसं वाटतं न लिहिल्याने वाटतंय ना, उगाच कसं तर गेचमेंट घाला वाटतंय ना. आता बघा
तू ती घुसवून दाखव, चल डबल.
काय घुसून दाखव.
ती मग पेन घुसवत तसं
काय खरंच नाही ना बरं, माझा लोक
दाखव दाखव दाखव.
माझ्या बोटात घुसवते.
नको बटन नको, त्या ह्याच्यात घुसव.
हो हो
चल हा, जोरात फाट्ट वाजला पाहिजे. हा, एकाची कुर्बान दे. हा
हो खरं पडत नाही.
काय पडत काय काय नाही पडत.
हा ठीक. पण हिरवा दिसतोय का निळा दिसतोय मला सांगा मित्रांनो. काय की असल मध्ये हा हिरवा आहे फुगा आणि बा तुझ्याकडचा निळा होता ना,
माझा फुटला
आणि बाकीचे फुटला. रुक्मिणकडे पांढरा, ठीक आहे सिल्वर आहे, पण ह्यात निळा ही वगैरे कसं दिसायला लागलाय.
दिलाय.
हो ही काळा काळा दिसतो ही, हीच फक्त आणखीन पण निळा दिसतो ही.
राहू दे आणि दिसतो का? अरे माझं दाखव की पहिला, कुठं काळ दिसतंय?
आपण फिल्टर बिल्टर लावलाय का?
अरे दाखव ना दोन मिनिटं. ही कसलं दिसतं? ही हाय तसं दिसतं. ही दाखव.
शौक
हे थांब थांब बघूया. हा, हे तर थोडा कलर चेंज होतो ना, हिरवा आहे ती
कसं काय चेंज होतंय, काय गडबड आहे
कॅमेरा आहे ती.
मित्रांनो. आता पप्पा मम्मी गेले आहेत सांगोला आणि मी भाग्यश्री आणि रुक्मिणच आहोत. आता रुक्मिण आणि मी जात आहे म वैरण आणायला. मी आणि रुक्मिण जात आहे. हो का मित्रांनो, मका उगवून आलेले आहे आमच्या इथं लावलेली ती. हो का मित्रांनो, रुक्मिण वैरण तोडते आणि मी इथं थांबलोय, आतमध्ये आलोय. हो कसं चौकन आहे आतमध्ये, ही तोडायसाठीच केलं ही पूर्ण, म्हणजे तो आतमध्ये तोडून नेता येतं इथलं. हो काय भरपूर तोड ग रुक्मिण आता. हो का रुक्मिण घेऊन चालली. आता मी हळूहळू जातोय. हो का हे असलं लागतंय पायाला, नाही तर हळूहळू जावं लागतंय. ती थांब थांब म्हणत चालले, मी हळूहळू निघ. तिथं थांब थांब म्हणते, मी हळूहळू चाललो. चल का हो का आली तिथनं बिचारी मला घ्यायला रे.
थांब दमान चल, थांब थांब थांब. हा हा चला.
चल. उभा पडली.
ये ये.
हा सर काय,
हा घे आता, उचल.
चला पुढं.
नाही तू चल पुढं, माझी मी येतो.
चल वाटेल वाटेल, चल.
चल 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 तू पण.
चपल्या की धर, चल.
हे मी चप्पल नाही घेत. कालचाच केक राहिलेला मी खातोय आत्ता. सकाळपासून आत्तापर्यंत फुगे खेळत आहेत.
दे वाढ पुढं.
फुगे संपले का नाहीत?
ओ हा,
रुक्मी आजारी पडले रे.
आजारी नाही पडली.
पडले की तू नाही का पडली?
भाव ती भांडी इतकी बघून मग केले असं.
किती बाद आहे मग सकाळ काय सुद्धा केलं नसतं मी.
नाही की बाय, हो आवरून घेतलं की तिनं.
घर बा घर धुणं गुरांचं कोणी केलं ग समजा?
कुठे घाणच आहे की हो? हो हो.
लय केलंय बाद आहे पोरगी.
मला नको तुझा फुगा, फुगत बी नाही.
जास्तच बोलतोय.
हो, असं लबरीवाला पाहिजे, लबरीवाला. ओ भाऊ,
काय काय
ओ असं एक आणि आंबा.
आ केस केस केस.
अब्बा, एवढाच एक आहे माझ्याकडे. ताईचं पोट येत असलं तर पोट तिच्याकडे छान आहे इथं.
नाही तर तू पुढे दे.
हा जा.
ए सकाळपासून सगळे फुगे फोडले. किती किती होते पुढे फुगे सगळे काढून फोडले दोघींनी फक्त.
कोण म्हणलं फोडलं?
मग कुठे दाखवा की. दे.
जा.
चार आहे तर चार.
सकाळी कसा हिरवा फुगा होता ना, ते एकदम कसलं निळा दिसत होता.
ही कसलं दिसतोय लाल.
चला तुम्ही आजारी पडलेली माणसं झोपा, मी जातो आता मम्मी गावी. मम्मी पण आजारी पडली तशी, मम्मी पण आजारी पडली तशी.
चार जण पडले ते आजारी, तूच एकटा बिग आजारी.
कोण कोण? हे भाई राहू दे की, मी का आजारी पडलो पाहिजे?
हम्म
त्यो हाय एकटा
आम्हाला
व्हिडिओ काढायला, व्हिडिओ काढायला.
रुक्मिणी तू पण पडली की. मग कोणता व्हिडिओ काढायला असलं पाहिजे ना.
भाव तुला सांग का, मी पण पडली.
हा.
मी पहिल्यांदा पडली, परत पप्पा, परत मम्मी, नाही परत माझ्या नंतर मम्मी पडली, मम्मीच्या नंतर पप्पा पडला, पप्पाच्या नंतर ही पोरगी पडली.
ही पुरगी पडली.
आता तू लास्ट.
तुझी बहीण नाही ना मी?
ए मी पण पडलो होतो, मी पण वाचलो थोडक्यात, माहिती आहे का? मी आता नाही.
दवाखान्याचा तोंड बघितल्यावरच तुझं समजा जाय जातोय.
हा
<laughs> माझं दवाखान्याचं तोंड हे बी दाखवलं नाही, सांगुल्याचं एक सुद्धा तुकडा बी दाखवला नाही मला.
तुला काय करायचं हे?
फुटला.
भाऊ भाऊ उद्या तू सांगोला जा, तिथनं व्हिडिओ काढणार आणि दाखवून दे.
हां हां हां. अगं मग मी अगोदर केलेला सांगोलचा व्हिडिओ आहे की, दाखवतो का?
हा दाखव.
ए भाव तसला नाही, भिजवाय मला द्यायला पाहिजे, मी त्यात असं करते.
हा मग काय करायचं, टीव्हीवर कांदा ती ह्याचं लावायचं आणि त्याच्यात पाटी घेऊन ते व्हिडिओ वन शॉट वन करायचं. गेलो फिरायला.
हा करूया का तसं?
हम्म. ओ बघा
अगे फुगा टाळेल तर चटकल चिटकल की. करू नका तसं, गहाणाडे सारखं सारखं तोंडात घालते.
फुगो फुगो ते हो.
असं बघून असं खेळायचं,
मग एकदा फुगवून ठेवलं की खेळायचं असतंय.
असं खेळायचं.
डोंगडोंग.
आजारी पडले आणि फुगे खेळायला ही नाही.
अरे भाव असाच.
मम्मी मम्मी एवढे आजारी पडून सुद्धा बाहेर करते.
मम्मी लय आजारी पडले.
हम्म सगळ्यात जास्त मम्मी पडली आजारी.
मी मम्मी
तुला काय नाही झालं? पप्पा पप्पा तर रात्रभर उलट्या करत होता.
मी पण केलती, व्हिडिओ काढलाय की.
हम्म काल केली होती की. सगळेजण तसं आजारी पडलेले आहेत, तरी पण माझा बर्थडे काल केला होता सगळ्यांनी. किती छान आहे माझं माझ माझं मला सगळेजण चांगले चांगले भेटलेत. एक एक किलोची सगळे चांगले भेटलेत. <laughs> आता ऍक्शन करते. हो का मित्रांनो, मी इथं पुरी, इथं भाजी, इथं दुसरी भाजी, इथं कालचा केक आणि तो त्याच्यात भात असं घेतलंय. मी तिकडं भांडी घासते, मी इथं जेवाय घेतलंय. आणि कालचंच आहे कारण की हे आता पण टिकले, कारण की थंडी आहे. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटन क्लिक करा आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.